मंडळी, एका भारतीय माणसासाठी चीनने आपला राष्ट्रध्वज अर्ध्यावर उतरवला होता, ज्याच्या निधनानंतर संपूर्ण चीन देश रडला होता. विश्वास बसत नाही ना? पण हे सत्य आहे. ते नाव म्हणजे सोलापूरचे Dr Dwarkanath शांताराम कोटनीस. हे नाव आपल्या देशात कदाचित अनेकांना माहीत नसेल, पण शेजारील चीन देश मात्र या माणसाला देवासारखं पुजतो. चीनचे कडक शिस्तीचे अध्यक्ष माओ झेडोंग Dr Kotnis यांच्या निधनानंतर भावूक झाले होते. त्यांनी चक्क एका रेशीम कापडावर स्वतःच्या हाताने शोक संदेश लिहिला. हा सन्मान कोणा राजाला नाही, तर सोलापूरच्या एका मराठी मुलाला भेटला होता. पण या तरुण मुलाने चीनच्या काळजावर आपलं नाव कसं कोरलं? चीन हा देश या मुलाला देवासारखं का पुजतो? तेच आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. Dr Kotnis यांचा जन्म 10 ऑक्टोबर 1910 रोजी सोलापूरच्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्यांचे वडील शांताराम कोटनीस सोलापूर नगरपालिकेत काम करायचे. द्वारकानाथ हे लहानपणापासूनच कष्टाळू आणि हुशार होते. त्यांनी आपले प्राथमिक शिक्षण सोलापूरमध्ये पूर्ण केलं आणि नंतर वैद्यकीय शिक्षणासाठी ते मुंबईला गेले. मुंबईच्या प्रसिद्ध GS medical कॉलेजमधून त्यांनी आपली पदवी पूर्ण केली. खरं तर त्या काळी डॉक्टर झालेला माणूस स्वतःचा दवाखाना थाटून आरामात पैसे कमावू शकला असता, पण नियतीने द्वारकानाथ यांच्यासाठी काहीतरी वेगळंच लिहून ठेवलं होतं. 1937चा तो काळ होता. जपानने चीनवर आक्रमण केले होते आणि चीनमध्ये युद्धामुळे प्रचंड हाहाकार माजला होता. चीनचे नेते झुदे यांनी भारताकडे वैद्यकीय मदतीची मागणी केली. नेताजी सुभाषचंद्र बोस आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांनी चीनला मदत करण्याचे ठरवले आणि 5 डॉक्टरांचे एक पथक तयार केले. या पथकात 28 वर्षांचे तरुण Dr Dwarkanath Kotnis सामील झाले. 1 सप्टेंबर 1938 रोजी हे पथक चीनला रवाना झालं. जेव्हा हे डॉक्टर चीनमध्ये पोहोचले तेव्हा तिथली परिस्थिती भीषण होती. कडाक्याची थंडी, बॉम्बस्फोटचा आवाज आणि रक्ताने माखलेले जखमी सैनिक. पण Dr Kotnis डगमगले नाही. ते केवळ दवाखान्यात बसून उपचार करत नव्हते, तर प्रत्यक्ष युद्धभूमीवर जाऊन जखमींना खांद्यावर वाहून आणत होते. हे 5 डॉक्टरांचे पथक फक्त एका वर्षासाठी चीनला गेले होते. कराराची मुदत संपली होती. 1939 मध्ये या मिशनचा काळ संपला. तेव्हा Dr Kotnis यांचे इतर 4 सहकारी एकामागून एक भारतात परतले. शेवटी Dr Kotnis तिथे एकटेच उरले. भारत सरकारने आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने त्यांना परत येण्यासाठी अनेकदा निरोप धाडले, पण Dr Kotnis यांनी प्रत्येक वेळी देशहितापेक्षा आणि स्वतःच्या सुखापेक्षा कर्तव्याला जास्त महत्त्व दिले. कारण Dr Kotnis यांनी पाहिले होते, जपानी आक्रमणामुळे हजारो चीनी सैनिक मरत होते आणि तिथे डॉक्टरांची प्रचंड कमतरता होती. त्यांनी विचार केला की मी जर आता गेलो तर या सैनिकांना कोण वाचवणार? ते म्हणाले होते, जोपर्यंत चीनमधील युद्ध संपत नाही किंवा जोपर्यंत इथल्या लोकांना माझी गरज आहे तोपर्यंत मी माझी कर्मभूमी सोडणार नाही. त्यानंतर सोलापूरवरून त्यांच्या वडिलांनी त्यांना परत येण्यासाठी पत्रे लिहिली, पण Dr Kotnis यांनी येण्यास नकार दिला. पुढे काही दिवस गेल्यानंतर त्यांनी चीनी भाषा आत्मसात केली. तिथल्या लोकांशी ते इतके समरस झाले की चीनी सैनिकांना ते आपलेच भाऊ वाटू लागले. याच काळात त्यांची भेट गुओ किकलॅन या नावाच्या परिचारिकेशी झाली आणि पुढे त्यांनी विवाह केला. त्यांना मुलगा झाला. त्याचे नाव त्यांनी इन युवा ठेवले. याचा अर्थ होतो भारत चीन मैत्री. 8व्या रूट आर्मीमध्ये ते एकमेव प्रमुख डॉक्टर उरले होते. एका अहवालानुसार त्यांनी 1.5 वर्षात तब्बल 800 पेक्षा जास्त शस्त्रक्रिया केल्या होत्या.
कित्येक वेळा ते सलग 2-2 दिवस झोपत नसत. या सततच्या शारीरिक आणि मानसिक थकव्यामुळे तसेच वेळेवर न मिळणारे जेवण यामुळे त्यांचे शरीर साथ देईनासे झाले. त्यानंतर Dr. Kotnis यांची प्रकृती ढासळू लागली. त्यांना एपिलेप्सीचे झटके येऊ लागले. म्हणजेच हा एक मेंदूचा दीर्घकालीन आजार आहे, ज्यात मेंदूतील चेतापेशींच्या चुकीच्या सिग्नलमुळे वारंवार झटके येतात, ज्यामुळे आकडी येणे किंवा बेशुद्ध होणे यासारखे लक्षणं दिसतात. पण तरीही त्यांनी विश्रांती घेण्यास नकार दिला. युद्धामुळे चीनच्या त्या दुर्गम भागात औषधांचा मोठा तुटवडा होता. स्वतः डॉक्टर असूनही त्यांना स्वतःच्या आजारावर लागणारी योग्य औषधे तिथे मिळत नव्हती. इतरांचे प्राण वाचवणारा हा डॉक्टर स्वतःसाठी मात्र औषधं मिळू शकला नाही. शेवटी 8 डिसेंबर 1942च्या रात्री त्यांना एक अतिशय तीव्र झटका आला. परिस्थिती इतकी बिकट होती की डॉक्टरांचे प्रयत्न निष्फळ ठरले. अखेर 9 डिसेंबर 1942 रोजी पहाटे 6:15 त्यांनी वयाच्या अवघ्या 32व्या वर्षी या महामानवाने जगाचा निरोप घेतला. त्यांच्या मृत्यूची बातमी ऐकताच संपूर्ण चीनमध्ये शोककळा पसरली. चीनचे अध्यक्ष माओ झेडॉंग इतके भावूक झाले की त्यांनी त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एका रेशीम कापडावर स्वतःच्या हाताने शोक संदेश लिहिला. त्यांनी लिहिले होते, लष्कराने आपली एक मदत गमावली आहे, भारताने आपला एक मित्र गमावला आहे, आम्ही त्यांचे नाव नेहमीच लक्षात ठेवू. हे पत्र दीर्घकाळ Dr. Kotnis यांच्या solapur येथील निवासस्थानी त्यांच्या कुटुंबियाकडे सुरक्षित होते. नंतर ते solapur महानगरपालिकेने उभारलेल्या Dr. Kotnis स्मारक संग्रहालयात जतन करून ठेवण्यात आले. पण काळानुरूप हे पत्र जुने झाले होते आणि ते खराब होऊ लागले होते. त्यामुळे 2017 मध्ये चीन सरकारने पुढाकार घेऊन आपले तज्ज्ञ भारतात पाठवले. चीनी तज्ज्ञांनी मुंबईत या पत्रावर अत्यंत बारकाईने काम करून पुन्हा दुरुस्त केले. तसेच चीनमधील संग्रहालयातही या पत्राच्या प्रती आणि Dr. Kotnis यांच्या अनेक स्मृती वास्तू अतिशय सन्मानाने जपून ठेवल्या आहेत. मंडळी, विशेष म्हणजे एका परदेशी माणसासाठी ज्याच्या निधनानंतर चीनने आपला राष्ट्रध्वज अर्ध्यावर उतरवला होता, ही खूप मोठी गोष्ट होती. Dr. Kotnis यांनी चीनमध्ये ज्या हॉस्पिटलमध्ये काम केले त्याचे नाव बेथून हॉस्पिटल होते. त्यांच्या निधनानंतर चीन सरकारने त्यांना सन्मान देण्यासाठी तिथे त्यांचे मोठे स्मारक उभारले. दरवर्षी 10 ऑक्टोबरला त्यांचा वाढदिवस आणि 9 डिसेंबरला पुण्यतिथी साजरी केली जाते. तिथे हजारो चीनी नागरिक फुलांचे गुच्छ घेऊन अर्पण करायला येतात. भारतातील अनेकांना माहीत नाही की Dr. Kotnis यांचे कुटुंब मूळचे वेंगुर्ल्याचे होते, पण त्यांचे वडील solapurला स्थायिक झाले होते. solapurच्या नॉर्थकोट हायस्कूलमध्ये त्यांचे शिक्षण झाले. आजही solapurच्या जुन्या पिढीतील लोक अभिमानाने सांगतात की त्यांच्या पूर्वजांनी कोटनीस यांना खेळताना पाहिले होते. मंडळी, आजही जेव्हा चीनचे मोठे नेते भारताच्या दौऱ्यावर येतात तेव्हा ते Dr. Kotnis यांच्या कुटुंबियांना भेटायला विसरत नाही. चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग जेव्हा 2014 मध्ये भारत दौऱ्यावर आले होते तेव्हा त्यांनी Dr. Kotnis यांची लहान बहीण मनोरगा कोटनीस यांची विशेष भेट घेऊन त्यांना सन्मानित केले होते. जेव्हा Dr. Kotnis यांनी चीनमध्ये लग्न केले होते तेव्हा त्यांची पत्नी गुओ किंगलॅन यांनी शेवटपर्यंत भारत आणि चीनमधील संबंध सुधारण्यासाठी काम केले होते. आजही जेव्हा कोटनीस कुटुंबातील सदस्य चीनला जातात तेव्हा त्यांना राजकीय पाहुणे म्हणून नाही तर घरचे पाहुणे म्हणून वागणूक मिळते. मंडळी, आज भारत आणि चीन यांच्यात सीमावादावरून किती तणाव असला तरी Dr. Dwarkanath Kotnis हे एक असे नाव आहे ज्याच्या समोर दोन्ही देशांच्या सरकारला मान झुकावी लागते. ते युद्धाच्या काळात शांतीचा आणि सेवेचा असा मंत्र देऊन गेले जो विसरणं कोणत्याही देशाला शक्य नाही.
Dr. Kotnis यांनी जगाला दाखवून दिले की माणुसकीला कोणतीही सीमा नसते आणि डॉक्टर हा खरोखरच देवदूत असतो. सोलापूरच्या या सुपुत्राला आमचा मानाचा मुजरा. सोलापूरच्या या महान पुत्राची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या vedh.comला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.